Guys, welcome to my new blog. तर गाईज, बघू शकता पहिलं ढग बघा किती सुंदर असं आहेत. आणि काय जास्त काय ब्लॉग शूट केलं नाही गाईज मी काल, तसाच जुना एक व्हिडिओ टाकली मी. आणि आजकाल कामाला पण जायत ना मी ब्लॉग बनवला, कारण की काय ना मॅचीची बघायला जातो सध्या ना कामाला जायत मी. काटाला आले म्हणा फुल लय का काम केला आणि भरपूर दिवस झालं कामाला ना. आता उद्या पण ना बहुतेक परवा पण ना नंतर जाईल, नंतर दबाके काम करेल. महिना सुरू झाला का असं वाटतं दररोज जावं कामाला. 5-6 दिवस भरलं ना कामावर, परत कामाचं नाव नाही घेत मी. आता कामाला नाही गेलो 5-6 दिवस झालं. सांगितलं जरा कारण काही ना काही. हे बघा ढग. आता चालल्यावर रावण व्हायला बघायला आपले जग्गूबाई घेऊन गेले. चालत आता कुठे गेले काय माहिती. मी तर टाइमपास आल्यावर. आणि उद्या ना कामाला, उद्या आपल्याला त्याला व्हिडिओ शूट करला नेवाली मॅच ना. तर गाईज आता जग्गू आला बघता उद्या पण ना कामाला, उद्या पण काही ब्लॉग ना बनवणार. आणि बघू जग्गूबाई रावणला घेऊन कुठे गेले. आणि थंडी तर भरपूर वाजतं गाईज. 9 नंतर बांगडी होतं, बांगडी अंगाची कुल्फी होतं, और थंड होतं बालूस. लय बेकार थंडी झाली. पॉवर बँक पाठीच आहे मस्त की 9 नंतर पॉवर बँक लावतो मस्त, फोन तरी गरम होतं, जरा शक भेटतं अंगाला फोनान. हा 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 हा. आता थंडी तर चालू झाली, काय करायचं. ऊन परवडलं पण थंडी नाही परवडली. गाडीवर तर कुठं जाऊ पण शकत नाही थंडी. नशीब माझी गाडी ना फिरता चालत ते बरं आहे. गाडी घ्यायचं स्वप्न तर काय बोलतो सांगू का एक गोष्ट सांगू का. आता मी माझे कसा आयफोन तर आहे पण व्हिडिओ शूटचं याड आहे ना म्हणा, तर मला असं वाटतं आयफोन 17 प्रो घ्यावा. आणि दुपारच्या असं वाटलं दिवसभर तो स्वप्न बघल, रातच्या झोपतली माझ्यासोबत डुक येतं तर काय करू मी, डुक घ्यावा असं वाटलं. <laughs> दोन स्वप्न आहे काय आपलं अजून, आयफोन आणि डुक. तसं ऑलरेडी आपले आयफोन आहे तो पण आपण स्वप्न होता आयफोन घ्यायचा आणि घेऊन दाखवला, पण आपल्याला अजून टॉपचा घ्यायची हत्यार या नाही 2026मध्ये घेऊन दाखवेल. दोन्हीपैकी एक गोष्ट घेऊन दाखवेल मी स्वतःची हिमतीवर. राडा करतो स्वतःची हिमतीवर गायज मी. आता काय पण स्वप्न बघायचे आणि ते स्वतःच्या हिमतीवर बघायचे म्हणा. आणि कामाला तर 5-6 दिवस भारताला स्वप्न बघायला चालले, जाऊ दे मी करू शकतो काहीच काही पण आपला नाद नाही. आणि चालले पायी पायी, कुठे भेटेल जग्गू आता मला पण नाही माहिती. रावणला घेऊन गेले बघू. आपला सपना पूर्ण होत आहे गाईज, पूर्ण स्वप्न गाईज तेव्हाच होतं. आपण जी गोष्ट कुणाला सांगायची ना, आपल्याला जे करायचं आहे ना ते करायचं. जर आपण कोणाला सांगत जाऊन ती लवकर होणारच ना पूर्ण गाईज. आता तुम्ही कोणाला सांगाल मी आता पुढच्या महिन्यानं आयफोन घेणार आहो, त्याच्या पुढच्या महिन्यात मी आयफोन घेणार आहो, नाही घेऊ शकत गाईज तुम्ही त्या त्या तारखेला कंप्लीट घेऊ शकत ना, लिहून देतो नाही घेऊ शकत गाईज. मी पण लय प्रयत्न केला सगळ्यांना सांगून बाबा मी आता हो गेली हो गेल, पण मला तेव्हा घेतात ना लय टायमिंग, लय लेट झाला घ्यायला, लेट होता. त्यामुळं कुणाला काही सांगू नका, शांतीत कार्यक्रम करा ओकेमध्ये डिस्क्याव गोलीगत. बघू जग्गूबाई भेटतं का नाही, तसं यायला लागेल. आता ब्लॉग ना बनवलं काल तर लगे हात दुखायला लागला. हात पण सांगतो तू दररोज प्रॅक्टिसमध्ये राहणार लय दुखल बोलतो मी.
डेली ब्लॉगिंग करतो काय, डेली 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 रुटीन चालू आहे आपली ब्लॉगिंग बोललो. आणि आजपासून जिम हा काय, जिम सगळे पाचने माझ्या झालते आतमध्ये गेले आणि ते सगळ्या एक महिना, अख्खा एक महिना जिमला नाही गेलो. पाचने सगळ्या बाहेर निघले ना हरका मांस सगळा गायब झाला. आतापासून आजपासून जिम, आता जाईल जिमला थोड्या वेळानं. नशीब आठवण आली. एक पुशअप मारला पण कुतल. एक टाइम होता काय, मी 100-150 पुशअप मारतो नॉनस्टॉप, 150 पुशअप, 150 सूर्य नमस्कार. आपला नाद नाही रे सगळ्या गोष्टी काय, आपला नाद आहे सगळ्या गोष्टी, सगळं सगळं याड आहे ना आपल्याला, सगळं टोटल. असं कुठलं याड नव्हतं आपल्याला. आणि आता चाललं जगू बघू भेटतं का. भरपूर काय तुम्हाला सांगायचे आहे, पण काय टाईम नाही भेटत. असं कुठं एकटा फिरायला गेलो, एकटा बटल तो काही ना काही ब्लॉग चालू करून मला पब्लिकमध्ये अजून परत लाजच वाटतं. सो गाईज, लय लांबचा फेरा मारले आणि जगू बायका भेटलं ना आपल्याला. तो तिकडे कुठे गेले असेल ना, तर असं जाऊन तो तसा आले असेल. आणि माझी व्हायला लागले बांगडी गायच्या थंडीत. अरे कोणी हो जग्गूचे ते बघ कुठून आले ना ते, समोरचे आले. मी तिकडे बघून आलोय ना. हे भंगारराव इकडे भेट. अरे तुम्हाला बघायला गेलतो, तुम्ही कुठे गेलत? तसं आले असेल ना फिरून.
इकडे गेलो, इकडून तिकडे का अजून काय बाहेर धावलं, मग तिकडून परत इकडून आणला.
समजलं तिकून गेलं असेल.
मग आता मी तिकडून आलो.
कुठे गेलता कुठं कामाला? मी नाही गेलो.
मी मोगरा बांधले कशाचा?
मोगरा गेले, मोगरा गाई सगळी मोगरा.
काय कामाला गेला गेला?
पगार कमी आला.
हा.
विचार कर काय ज्या बसू.
सो काय जग्गू भाई पण कामाला गेला, कामाचा आता पत्रा.
महिन्याची एक जायचा, दोन जायचा, बस. म्हणजे
आता कसं बोलला, बरोबर बोलला तू. एक दोन जायचं काही महिन्याची कामाला.
कामाला शिका ना.
उद्या नाही येणार मी, परवा येईल.
अरे सोन्यासारखी नोकरी भेटली.
सोन्यासारखी नोकरी, चांदी सारखं काम करून घेतलं आमचं.
लय मजा आली.
धावरा विचार असला.
मी इकून बघत गेलो तिकडे शर्यतीच्या अड्डे बघून आलो तुम्हाला मी.
इकडून गेलतो आम्ही.
चला गाईज, जगूबाई भेटल्यानंतर चार कापाला चला.